अतिवृष्टीमुळे खरीप हंगामात शेतकऱ्यांचे नुकसान झाले. कापूस, सोयाबीन, तूर पिकाला भाव नाही. यामुळे शेतकऱ्यांचा लागवड खर्च निघाला नाही. शेतकरी आर्थिक संकटात असताना यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेने सक्तीची पीक कर्जवसुली सुरू केली आहे. त्यामुळे कुटुंब जगवावे की कर्जफेड करावी असा प्रश्न निर्माण झाला आहे. महागाव तालुक्यातील पेंढी येथील शेतकऱ्याकडे पीक कर्ज थकीत असल्यामुळे मध्यवर्ती बँकेने शेतीवर ताबा घेतला. यामुळे शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. खरीप हंगामात यवतमाळ जिल्ह्याची आणेवारी पन्नासपेक्षा कमी निघाली. यामुळे दुष्काळ जाहीर झाला. शेतकऱ्यांना सुविधा मिळणे अपेक्षित असताना त्यांना वाऱ्यावर सोडण्यात आले आहे. नापिकीमुळे यवतमाळ जिल्ह्यात तीनशे बेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे. विधानसभा निवडणूक काळात विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमुक्तीची घोषणा केली होती. त्यांच्या आश्वासनावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी मते दिली. आता महायुती सरकारने कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
नमस्कार, मी नामदेव थवरा जाधव, मुक्काम पोस्ट वनोली, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ येथील शेतकरी आहे. मी दोन हजार बारा तेरामध्ये क्रॉप लोन म्हणून सोसायटीमार्फत कर्ज उचलला पावणे तीन लाख. पावणे तीन लाखाचे आता जवळपास सात लाख रुपये झाले आणि सततच्या नापिकीमुळे, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कर्ज वाढत गेला आणि आता आम्हाला वारंवार नोटिसा येत आहे, जप्ती नोटिसा. आम्ही काय करावं काय नाही. आम्ही कर्ज काढला, परंतु आम्ही काय मटका जुवा खेळण्यासाठी नाही काढला होता. आम्ही शेतीतून काहीतरी उद्योग करावा म्हणून काढला, परंतु सरकारच्या आडमुठी धोरणामुळे आम्हाला आता नाईलाज असतो, आत्महत्या करण्याची वेळ येत आहे.
दोन हजार बारा दोन हजार तेरामध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये कर्ज घेतले होते. कर्ज भरणा न करता आल्याने थकबाकी वाढत गेली. वसुलीसाठी नोटीस येत आहे. माझी शेती तोट्यात गेली, त्यामुळे कर्ज भरणा करता आला नाही. जुगारात पैसे हरलो नाही, आता माझ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. मुळात शेतकऱ्यांना बजावण्यात आलेली नोटीस हास्यास्पद आहे. बँकेला अशा प्रकारे वसुली करता येत नाही. शेती बँकेकडे गहाण ठेवली नव्हती, त्यावर केवळ बोजा चढवला जातो. अशा प्रकारे वसुली करता येत नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी न देता अन्याय केला जात आहे. डी डी आर हे शासनाचे प्रतिनिधी आहे. शासनाचे धोरण चुकीचे आहे.
दोन हजार चोवीस या वर्षात सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला. आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे आली. त्यामुळे शैक्षणिक शुल्क, वीज बिल, शेतसारा वसूल करता येत नाही. कर्जवसुलीसाठी शेतीवर कब्जा करणे हे चुकीचे धोरण आहे. या प्रकारामुळे शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न तुटत आहे. शेतकऱ्यांना अपमानित व्हावे लागत आहे. मनमानी वसुली थांबवण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही.
आपल्या जिल्ह्यामध्ये दोन लाख सतरा हजार शेतकरी आहेत आणि पाचशे चौऱ्याण्णव ग्रामिका संस्था आहेत ज्यांच्यामार्फत आपण कर्ज वाटप करतो. सध्या दोन लाख सतरा हजार शेतकऱ्यांपैकी जवळपास एक लाख तीस हजार शेतकरी हे थकीत कर्जदार सभासद आहेत आणि उर्वरित ऐंशी हजार सभासदांना जवळपास आपण मागच्या वर्षी पाचशे बहात्तर कोटी कर्ज वाटप केलेलं आहे. या पाचशे बहात्तर कोटी कर्ज वाटपापैकी आता जवळपास साठ कोटीचं कर्ज वसूल झालेलं आहे सध्या. आणि हा मार्च महिना आहे, ज्या मार्च महिन्यामध्ये साधारण आमची यावेळेस अपेक्षा आहे की शंभर टक्के कर्ज वसूल होईल, म्हणजे जवळपास पाचशे बहात्तर कोटी कर्ज वसूल होईल. आणि या पाचशे बहात्तर कोटी वसूल झाल्यानंतर ज्या ज्या सभासदांनी कर्ज भरलं त्यांना पुढील वर्षी शंभर टक्के कर्ज वाटप वर नवीन दराने जे काही दर ठरतील आता त्या दराने वाटप करण्यात येईल अशी मी निश्चितपणे हमी देतो. नाही, कर्ज थकीत झालं मग ते शेती कर्ज असो किंवा बिगर शेती कर्ज असो, कर्ज थकीत झाल्यानंतर सर्वसाधारणपणे आपण पहिले संपर्क साधून एक वर्षाचं थकीत असेल तर आपण त्याची संपर्क साधून त्याला नोटिसेस देऊन त्याला वेळ देऊन आपण त्याला कर्ज भरण्याकरता प्रवृत्त करत असतो. पण साधारणपणे दोन तीन वर्षाचं जर कर्ज थकीत झालं असेल तर मग आपण त्याला एक तर आर आर सी केस करतो त्याची सहकार विभागाकडे, किंवा मग जर बिगर शेती कर्ज असेल तर सरफेसी कायद्याअंतर्गत आपण वसुली करतो. कारण बँकेचा कृती कार्यक्रम नाबार्डनी तयार करायला सांगितलेला आहे आणि या कृती कार्यक्रमामध्ये थकीत कर्ज वसुलीचा लक्ष्यांक बँकेला दिलेला आहे. हे लक्ष्यांक पूर्ण करण्याकरता ज्या ज्या कायद्यानुसार आपल्याला कार्यवाही करायची असेल मग कदाचित सहकार न्यायालयात जावं लागेल, कदाचित सरफेसीमध्ये करावं लागेल किंवा आर आर सी जी शासना महाराष्ट्र सहकारी कायद्यानुसार करावं लागेल ती कार्यवाही बँकेमार्फत करण्यात येत आहे आणि अशा प्रकारच्या नोटिसेस संबंधितांना पाठवण्यात येत आहेत.
यवतमाळ जिल्ह्यात दोन लाख सतरा हजार शेतकरी संख्या आहे. पाचशे चौऱ्याण्णव विविध कार्यकारी सोसायटी आहे. एक लाख तीस हजार शेतकरी थकबाकीदार आहे. यंदा ऐंशी हजार शेतकऱ्यांना पाचशे बहात्तर कोटींचे पीक कर्ज वाटप करण्यात आले होते. साठ कोटींची कर्ज वसुली झाली आहे. थकबाकीदार शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरावे यासाठी त्यांच्याकडे पाठपुरावा केला जातो. वारंवार दुर्लक्ष करणाऱ्या शेतकऱ्यांना नोटीससह नियमानुसार वसुली धोरण अवलंबले जाते.